नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी कोणाला मदत केली आहे का आणि ती मदत त्या व्यक्तीचे जीवन बदलून गेली आणि तुमचंही? शेवटपर्यंत माझ्या या गोष्टीचा मागोवा घ्या आणि मला खात्री आहे ही गोष्ट तुम्हाला तुमच्या जीवनावर विचार करण्यास प्रवृत्त करेल. आठवते आहे, एक वेळ अशी होती जेव्हा माझं जीवन बदललं. ते काही खास, ऐतिहासिक किंवा मोठं घडलं नव्हतं. ते एक साधं आणि सामान्य दिवस होतं, एक असाच दिवस जेव्हा प्रत्येक गोष्ट आपापल्या रचनेत चालली होती आणि मी त्या प्रवाहात फक्त एक छोटा कण वाटत होतो. पण मला तेव्हा माहीत नव्हतं की तो दिवस माझ्या जीवनाचा एक महत्त्वाचा टर्निंग पॉइंट ठरेल. ही गोष्ट माझ्या लहानपणीच्या काळाची आहे, पुण्याच्या जवळ एका लहानशा गावात. साधं गाव होतं जिथे प्रत्येकाला एकमेकांची ओळख होती आणि शेजारी कुटुंबासारखेच होते. आमच्या जीवनात त्यावेळी कितीही संघर्ष असले तरीही आम्ही एकमेकांच्या मदतीने सगळं पार पाडत होतो. एक दिवस शाळेतून घरी जात असताना मी रस्त्याच्या कडेला एका वृद्ध माणसाला बसलेलं पाहिलं. तो माणूस थोडासा गोंधळलेला आणि हरवलेला वाटत होता. त्याच्या कपड्यांवर घासलेले निशाण होते आणि चेहऱ्यावर काळाच्या ओझ्याचा मागोवा दिसत होता. काहीतरी वेगळं होतं त्याच्या चेहऱ्यात, असं काहीतरी जे मला सहज वाटून गेलं की तो माणूस काहीतरी विसरलेला आहे. मी त्याच्याकडे जात आणि विचारलं, काका, काही त्रास आहे का? त्याने थोडं वळून पाहिलं आणि त्याच्या चेहऱ्यावर एक जरा लहानसा हसू आलं. हो मुला, मी वाट चुकलो आहे. घर गाठायला खूप वेळ झाला, पण मी कोणती दिशा शोधू शकत नाही. तुम्ही विचारत असाल की ही साधी गोष्ट इतकी महत्वाची का आहे? तर मला सांगू द्या, हा एक बदलवणारा क्षण होता. मी त्याला मदत करू शकतो होतो. मी त्याच्याकडे दुर्लक्ष करू शकत होतो. पण कुठेतरी माझ्या मनात काहीतरी सांगितलं की त्याला तिथे सोडून जाऊ नका. काका, काळजी करू नका, मी तुमची मदत करीन, मी हसत सांगितलं. तो माणूस थोडा हलका झाला आणि माझ्या मदतीसाठी आभारी होऊन म्हणाला, धन्यवाद बेटा. आणि त्या दिवशी मी त्याला घरी पोहोचवण्यासाठी त्याला मार्गदर्शन केलं. ती जागा माझ्या गावाच्या बाहेर होती. आणि तेव्हा मला कळलं, त्या व्यक्तीने मांडलेले शब्द अजूनही माझ्या मनात ताजे होते. तुम्ही माझा दिवस उजळला बेटा. तुम्ही मला आशा दिली. माझ्या मनात त्या क्षणी फारसा बदल झाला. तो फक्त एक छोटासा उपक्रम होता, पण त्याचं महत्त्व तेव्हाच मला उमगलं. काहीच विशेष नव्हतं त्यात, तरीही त्याने त्या व्यक्तीचे जीवन आणि माझंही काहीतरी बदलून टाकलं. कधी कधी सर्वात मोठा बदल एक छोट्याशा कृतीत असतो. आणि हाच दयाळूपणाचा सत्य अर्थ आहे. तुमच्या छोट्या मदतीमुळे कुणाचं जीवन बदलू शकतं आणि तुम्हालाही ते बदलून टाकतं. जीवनातील काही महत्त्वाचे धडे.
दयाळूपणमोफतआहे. एक छोट हसू, एक मदतीचे शब्द हे साधं दिसत असलं तरी त्या व्यक्तीचे जग सोपं करू शकते. कसल्याही अपेक्षेच्या तिरकस मदत करा. दुसऱ्याला मदत करताना कुठल्या अपेक्षेची कधीही अपेक्षा ठेवू नका. त्या क्षणी फक्त ते करायला आनंदित रहा. प्रत्येक व्यक्ती काहीतरी लढाई लढत आहे. प्रत्येकाच्या जीवनात काही न काही त्रास असतो आणि त्यांना एक साधं हसू किंवा मदतीचे शब्द मोठं दिलासा देऊ शकतो. साध्या गोष्टींचा मोठा प्रभाव आहे. छोटे छोटे मदतीचे क्षण, जसे मार्गदर्शन करणं, दरवाजा उघडणे किंवा एक हसू, हे खूप मोठा फरक घडवू शकतात. दयाळूपणाचा तरंग. एक छोटा मदतीचा कृत्य दुसऱ्या व्यक्तीला प्रेरणा देऊ शकतो आणि त्याने तोच मदतीचा तरंग पुढे पसरवायला सुरुवात करू शकतो. तुम्हाला जर ही गोष्ट प्रेरणादायक वाटली असेल तर लक्षात ठेवा, दयाळूपण कधीही वाया जात नाही. जेव्हा तुम्ही कुणाला मदत करताना पाहाल, कधीही थांबू नका. तुमची एक साधी कृती त्याच्या जीवनात मोठा बदल घडवू शकते, अगदी माझ्या आणि त्या वृद्ध माणसाच्या जीवनात जसं घडलं. जर तुम्हाला ही कथा खूप प्रेरणादायक वाटली तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशा आणखी प्रेरणादायक गोष्टींसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमच्याबरोबर असायला आम्हाला खूप आनंद होईल. साध्या गोष्टीतून मोठा बदल साधता येतो आणि एक चांगला दृष्टिकोन आयुष्य बदलू शकतो. आशा आहे की तुम्ही ह्या साध्या विचारांवर मनन करून तुमचे जीवन बदला. चला, आजच त्या बदलाची सुरुवात करा. धन्यवाद.